कोणत्याही प्राण्यांची पिल्ले अतिशय गोंडस दिसतात. ती लुटूलुटू धावत असतात. ओळखीच्या माणसांच्या मागे ती ओढीने धावतात. पिल्लांना अतिशय काळजीपूर्वक सांभाळावं लागतं. त्यांना कोणत्याही प्रकारची दुखापत होऊ नये म्हणून खूप काळजी घ्यावी लागते. ही पिल्ले खूप भरभर वाढतात. या पिल्लांना डोळे उघडल्यानंतर बाहेरच्या जगात असे वावरावेसे वाटते. म्हणून सुरुवातीला घरच्या अंगणामध्ये पाठीमागे, घराच्या पाठीमागच्या मोकळ्या अंगणामध्ये मुक्तपणे अगदी वावरू द्यावे. पण अशावेळी मोठी कुत्री असतात किंवा इतर प्राणी असतात, त्यांची त्यांना खूप भीती असते, म्हणून लक्ष द्यावे लागते, काळजीपूर्वक फिरवावे लागते.